नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही श्रमशक्ती कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर मालदाडचे विद्यार्थी. तर आज आपण बघूया एका प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणाऱ्या तरुणाची, एका सर्वसामान्य तरुणाची यशस्वी उद्योजकतेकडे हो- केलेली वाटचाल. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सुरुवात?
आबासाहेब बाबासाहेब शिंदे.
सर, आपण या व्यवसायाची सुरुवात कशी केली?
अ, व्यवसायाची सुरुवात म्हणजे व्यवसाय आत्ता टाकला, पण याच्या आधी मी कंपनीत जॉबला होतो. म्हणजे भरपूर दिवस पण कंपनीत अजून पण सर्व्हिस करतो मी.
हम्म, हम्म,
तर आमच्या कंपनीची म्हणजे कंपनीचं नाव आहे C P F India private limited.
हम्म.
त्या कंपनीमध्ये मी बारा वर्ष सर्व्हिस केली आत्तापर्यंत.
हो.
मग त्याच्यानंतर मग काय करायचं बुवा नाही का, मग त्याच्यानंतर मग पोल्ट्री हा व्यवसाय निवडला.
हम्म.
कारण एक दहा बारा वर्ष पोल्ट्रीचंच काम केलं, त्याच्यामुळे मग पोल्ट्री व्यवसाय म्हणलं आपल्यासाठी चांगला राहील म्हणून चांगली बाजू आहे उत्पन्नाची शेतीला नाही
हो हो.
बरोबर पोल्ट्री व्यवसाय असं.
सर, या व्यवसायाची सुरुवात तुम्ही कोणत्या वर्षी चालू केली?
अं, व्यवसाय म्हणजे एक वर्ष लागलं आता शेड बनवायला, पण तसं मी दोन हजार बाराला सी पी एफ कंपनीमध्ये लागलो जॉबला. तेव्हापासून आतापर्यंत कंपनीतच आहे, जॉब करतो. आणि शेड टाकून आता एक वर्ष झालं जस्ट.
सर, सुरुवातीला तुम्हाला हा व्यवसाय उभा करताना कोणकोणत्या अडचणींना सामोरे जावे लागले?
अडचणी म्हणजे सर्वप्रथम आहे ना बँक लोन, म्हणजे आपल्याकडे पैसे होते पण मग कसं बँकचं लोन आहे थोडंफार घ्यावंच लागतं नाही का व्यवसायासाठी, ते चांगलं राहतं जरा घेतलेलं, त्याच्यामुळे मग बँक लोन जरा अडचण आली होती, झालं.
हम्म. सर, ही कोणत्या प्रकारची फार्मिंग आहे, पोल्ट्री फार्मिंग?
हे C B F contract broiler farming.
अच्छा. सर, यामध्ये तुम्ही कोणती ब्रीडचे कल्टिवेशन केलंय?
यामध्ये ब्रॉयलर पक्षी आहे आपल्याकडं रॉस म्हणून.
हम्म. सर, यामध्ये किती पक्षी आपल्याकडे आहे?
आत्ता सोळा हजार पक्षी आहे आपल्याकडं. दर बॅचला कमी जास्त होत राहतात नाही का, कधी सोळा हजार येत्या, कधी सतरा हजार येत्या.
हम्म.
पण आता ही बॅच जी आपली आहे, ती आता सोळा हजार पक्ष्यांची टाकली आपण, तर सतरा हजाराची पण टाकू शकत होतो.
अच्छा. हम्म.
याच्या आधी आपल्याकडे सतरा हजार पक्षी होते याच्या आधी. पण काय झालं, अं, आज आपला पक्ष अठराव्या दिवसाचा आहे आणि आता पुढं श्रावण लागणार आहे. मग श्रावणामध्ये ज्यावेळेस आपली लिफ्टिंग येणार आहे त्यावेळेस मार्केट थोडं स्लो असतं. मग आपल्या लिफ्टिंगला थोडे जर दोन चार दिवस मागं पुढं जर झालं कंपनीकडून तर काय होतं, आपला पक्ष हा वाढता राहतो.
हम्म.
म्हणजे एक पस्तीस दिवसा म्हणजे त्या त्या दरम्यानचा पक्षी ना दिवसाला रोज शंभर ग्रॅमने वाढतो. मग त्यामुळे काय होतं, पक्ष्यांची साईज फास्ट वाढत असते ना, मग पक्ष्यांना आतमध्ये गर्दी होती, मग त्याच्यामुळे पक्षी आपण यावेळेस थोडे कमी टाकले.
अच्छा. सर, एका बॅचला साधारणपणे तयार होण्यासाठी किती दिवस लागतात?
एका बॅचला तसं पाहायला गेलं तर एक एकतीस बत्तीस दिवसात पक्षी आपला दोन किलोला प्लस होतो आणि पस्तीस दिवस पस्तीस दिवस ज्यावेळेस असतील त्यावेळेस अडीच किलो प्लस राहतो.
हम्म.
मग पस्तीसाव्या दिवशी आपली शेडची लिफ्टिंग चालू होती साधारणतः. तिथून पुढे तीन चार दिवसामध्ये आपल्या फार्मची लिफ्टिंग होऊन जाते.
सर, एका वर्षामध्ये तुम्ही किती लॉट्स घेतात?
एका वर्षामध्ये माझे सात लॉट निघतात. आपण किती कसं काम करतो त्याच्यावरती लॉट निघतात. म्हणजे समजा आपली बॅच गेली, आपण खत काढायला चार पाच दिवस टाइमपास केला, नंतर शेड धुवायला दोन चार दिवस टाइमपास केला.
बरोबर.
मग नंतर आतमधलं सगळं फ्युमिगेशन वगैरे सगळं साफसफाई करायला, धुवायला, सगळं टाइमपास जर करत गेलं तर मग दोन अडीच महिन्याला एक बॅच होती. मग वर्षाला सात बॅच निघाल्या. पण एकदम फास्ट जर एकदम क्लिनिंग वगैरे फास्ट केलं तर सात बॅचेस ह्या कन्फर्म निघतात वर्षाला.
हम्म. तर यामध्ये तुम्ही फिडिंग सिस्टीम कशी वापरली किंवा फिडिंग system कोणती आहे?
Feeding system auto आहे, फिडिंग सिस्टम ॲटो आहे आणि एक नेप पाण्याला पण एक नेपाल सिस्टम आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित.
सर, या फार्मचे कन्स्ट्रक्शन किती बाय कितीचे आहे?
हे फार्मचं कंस्ट्रक्शन आहे ना, अठ्ठेचाळीस रुंदी आहे त्याची आणि लांबी त्याची दोनशे ऐंशी फूट.
हं. सर, ही फा पोल्ट्री फार्म ही कोणत्या प्रकारचं आहे?
हां.
जसं की आपण म्हणतो A C poultry farm, E C poultry farm.
हम्म. नाही, ए सी नाही आहे, ई सी आहे, इन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंट कंट्रोल, म्हणजे वातावरणकुलित शेड आहे आपलं.
अच्छा. हं, हं. सर, तुम्हाला एका लॉट तयार करायला साधारणपणे किती खर्च येतो?
एक लॉट तयार करायला आपल्याला पक्षी कंपनी देते, फीड पण कंपनी देते, काही प्रमाणात मेडिसिन पण कंपनी देते.
हं.
आपण पण काही मेडिसिन आणून कॉस्टिंग म्हणायला गेलं तर एका लॉटला एक लाख तीस चाळीस हजार रुपयेपर्यंत कॉस्टिंग जाते सगळं लॉट काढायला आपल्याला.
हं.
त्यामध्ये लाईट बिल आलं, त्याच्यानंतर जनरेटर लाईट गेले तर जनरेटरला डिझेल आलं, त्याच्यानंतर लेबरचा खर्च असतो, असं सगळं मिळून तेवढे पैसे होतात. सुरुवातीला लहान पक्षी असल्यानंतर त्यांना आपल्याला ऊब देण्यासाठी गॅस जाळावा लागतो आतमध्ये. आपल्या आतमध्ये गॅस ब्रूडर पण आहेत.
अच्छा. सर, हे कन्स्ट्रक्शन तयार करायला तुम्हाला किती खर्च आला?
कंस्ट्रक्शन तयार करायला असं झालं की ही जी आपली जमीन आहे त्या जमिनीला <clears throat> हिची लांबी भरपूर आहे, पण हिला आहे ना मध्ये खड्डा होता जरा जमिनीला दहा पंधरा फुटाचा मध्ये खोल. मग त्यासाठी तिथं आपल्याला आहे ना खाली आपण I beam टाकून वरती स्लॅब टाकला, त्याच्या खाली पण आपलं एक छोटं शेड तयार झालेलं आहे आता, तिथं पण आपले सात हजार पक्षी बसतील.
हं, हं.
पण सुरुवातीला आपण काय केलं, एक वरचं फार्म चालू करून घेतला, साडे तेरा हजार स्क्वेअर फुटाचा फार्म चालू करून घेतला. मग खालचं काम राहिलेलं आहे ते फार्मचं, ते पण चालू करणार दिवाळीत नाही.
हं, हं. साधारणपणे किती खर्च आला असेल?
खर्च त्यातून त्यामुळे थोडा खर्च वाढला होता आपला खाली, तरी पण नव्वद लाख रुपयेपर्यंत गेलं होतं आपलं.
हं. यात व्हेंटिलेशन सिस्टीम कशी आहे?
तिथं कुलिंग पॅड आहेत आतमध्ये, एक्झॉस्ट फॅन आहेत, मध्ये एक ह्युमिडिटी सेन्सर आहे, टेम्परेचर सेन्सर आहेत आतमध्ये, ते टेम्परेचर काउंट करत्या. पुढे एक पॅनल आहे, त्या पॅनलवरून पूर्ण सेट चालतं व्यवस्थित, त्याप्रमाणे व्हेंटिलेशन आतमध्ये होतं. किती फॅन चालायचे कसं काय आपण जसं पॅनलला सेट करू त्या प्रमाणात आतमध्ये त्याप्रमाणे आतमध्ये सेट चालतं. म्हणजे किती फॅन चालवायचे, सात चालवायचे का आठ चालवायचे, ते बरोबर पॅनल ठरवतं सगळं.
तर तुम्ही या पोल्ट्री फार्ममध्ये हायजेनिक आणि सॅनिटायझेशन कशा प्रकारे मेंटेन करता?
म्हणजे सर असं सांगायचं, शक्यतो आतमध्ये आम्ही कोणाला येऊन देत नाही. जर कोणी कंपनीचे वगैरे माणसं आले तर आमच्याकडे स्प्रे पंप आहे, त्याच्यात आम्ही औषध टाकायला असतं, पूर्ण स्प्रे केल्यानंतरच त्यांना आतमध्ये जाऊन देतो. आमचे लेबर वगैरे ते पण बाहेर गेले कुठं तर एकदम स्प्रे वगैरे मारूनच आतमध्ये जातो आम्ही सगळं.
हं.
तर यामध्ये तुम्ही पक्ष्यांसाठी कोणतं वॅक्सिनेशन घेता?
वॅक्सिनेशन एक आर डी म्हणून आहे, एन डी म्हणून आहे, लासोटा म्हणून आहे, सर्व देतो.
हं. किती दिवसांनी देता सर वॅक्सिनेशन?
एक सातव्या दिवशी देतो, एक सतराव्या दिवशी देतो.
तर तुमच्या इथे पक्ष्यांसाठी फीड सप्लिमेंट कशा प्रकारचं आहे?
फीड आपल्याला तीन प्रकारची दिली कंपनी, एक प्री स्टार्टर, स्टार्टर आणि फिनिशर. जसे छोटे पक्षी असतात तसं तसं त्यांना पावडर राहते, नंतर छोटी गोळी राहते, नंतर मोठं फीड असतं.
सर, साधारणपणे आपलं पोल्ट्री मॅन्युअर असतं, अं, जसं की कोंबड खत म्हणतो आपण ते, त्याचं उत्पन्न तुम्हाला वार्षिक उत्पन्न किती भेटतं?
कोंबड खात्याचं असं आहे, म्हणजे जास्त पैसे नाही राहत कोंबड खात्यामध्ये. पण कसं होतं, अं, सुरुवातीला मी जेव्हा जॉबला लागलो तेव्हा दोन रुपये किलो तूस होतं खालचं, आणि आता ती तुसाची किंमत आहे ना साडेआठ रुपये किलो झाली. पण त्यावेळेस खताची गुणी पण शंभर रुपयाला होती आणि आज पण खताची गुणी शंभर रुपयाला आहे. त्यावेळेस पैसे जास्त राहत होते खात्यामध्ये, पण आज पैसे कमी राहतात खात्यामध्ये. खताचं असं आहे का साधारणतः आपल्या शेडला पूर्ण तूस टाकायला आपल्याला एक चौतीस पस्तीस हजार रुपये लागतात आणि शेडमध्ये सातशे गोण्या निघाल्या खताच्या, तर मग साधारणतः शंभर रुपये गुणी एक सत्तर एक हजार रुपये आपल्या खताचे होत्या. मग पस्तीस एक हजार रुपये राहतात खतामध्ये तरी पण असं.
सर, तुम्ही या व्यवसायातून एक शेतकऱ्यांना आणि युवा उद्योजक जे की भविष्यात उद्योग उद्योजकते या क्षेत्राकडे वळू पाहतात, तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
अं, शेतीला जोडधंदा म्हणून चांगला हा व्यवसाय हा पोल्ट्री. म्हणजे शेतीच करणं बा, म्हणजे कसं शेतीच करायची बा, मग ते कसं जर आता शेती त्याच्यापेक्षा मग पोल्ट्री बरं चांगलं आहे म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून. गाय वगैरे असतील घरी, मग शेड पाहून आपण ते पण करू शकतो असं व्यवस्थित.
सर, तुम्ही शेवटचा प्रश्न, तुम्ही या व्यवसायातून काय साध्य करू इच्छिता?
अं, स्वतः एक लाख आपल्याला एक कोंबड्यांची एक लाख कॅपॅसिटी करायची आपल्याला, त्या उद्देशानं आपलं पाऊल आहे पुढचं.
हं.
आता हा एकदा एवढा वर सेटअप आपला वरचा रेडी झाला, आता तेरा हजार आपले स- सतरा हजार पक्ष्यांचं नाही, सोळा सतरा हजार पक्षी असतात. आणि याच्यानंतर इथं खाली आपलं सात हजार पक्ष्यांचं रेडी होणार आहे. तेवीस हजार पक्ष्यांचं इथं झाल्यानंतर आपण बाहेर जागा घेऊन तिथं पुढचं काम चालू करणार आहे. साधारणतः एक लाखापर्यंत कॅपॅसिटी करायची एवढी इच्छा आहे आपली, फक्त तेवढं करणार आहोत.
धन्यवाद टाइम दिला.
धन्यवाद.